आधार कार्ड लिंक करा असं तुमचं म्हणणं आहे.
हो, सगळ्यांचं आणि आणि हां.
आधार कार्ड लिंक करा असं माझं म्हणणं आहे.
त्याच्यामुळे जो काही घोळ होतोय मतदार याद्यांमधला तो दूर होऊ शकतो.
होऊ शकतो, कारण एकच कार्ड आपलं एकच असतं ना आधार कार्ड, ती तर दोन करू शकत नाही आपण.
पण हो.
तुमचा फोटो तुमचा
त्यामुळे मला वाटतं आधार कार्ड लिंक करावं, त्याला करावं, जोडावं.
आणि फोटो असतो आपला, म्हणजे लबाडी होणार नाही.
हं, हं,
आणि नाहीतरी आपल्याला आधार कार्ड घेऊन जावं लागतंच की नाही, मग ते तिकडे लावलं तर होईल ना व्यवस्थित आणि होईल तुमचं आणि तुमचं काम कमी होईल ना.
हं, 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 हं,
हा जो घोळ चालतो ना, हा घोळ होणार नाही ना.
हं.
आणि ballot paper घातलं की तुम्हाला खूप प्रॉब्लेम. आम्ही केलेली कामं ती.
ती लेंदी प्रोसेस आहे म्हणतात खूप.
आम्ही केलेले केले, आम्ही केले 12-12 1-1 वाजे पण आमचं व्हायचं नाही काउंटिंग आणि मग आम्ही जायचो.
हां. तुम्ही काम केलंय का?
हो, आम्ही शाळेत होतो ना BMCमध्ये, तर आम्हाला कंपल्सरी आम्हाला काम यायचं.
हां. हां, हां, हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां. हां.
NMला आम्ही होतो, काउंटिंगला पण त्रास व्हायचा आणि ह्याला पण खूप एकदम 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 सोपी पद्धत.
हां. हो, हो. मग त्या कंपॅरिझनमध्ये EVM ही सोपी. हां. पण त्याच्यामुळे जो घोळ आपल्याला समज एकाच ॲड्रेसवर इतके सगळे मतदार 400-500, घराचा क्रमांक 0, तिथे कोणच सापडत नाही आणि 400 मतदार दिसतात जे की फर्जी आहेत असा आरोप होतोय.
हे आता हे तो भाग वेगळा झाला, हा भाग वेगळा झाला.
हां, हां, हां.
आणि ते तुम्ही मॅनेजमेंट आधी केलं पाहिजे ना, की बा कोणत्या एरियात किती लोकं आहेत, की ते आपण आपण केलं पाहिजे ना प्लॅनिंगचं.
घोळ ballot paper कुठेही होतात.
पण मला सांगा, तुम्ही काम केलंय तुम्ही म्हणता, तर असं म्हणतात की ह्युमन एरर सुद्धा असतात बऱ्या प्रकारात, म्हणजे ज्या मतदार याद्या बनवतात त्यांच्याकडून या चुका होऊ शकतात, असं काही आहे का?
अजिबात नाही. आमचे पेपर सबमिट करून घ्यायचेच नाही माहिती आहे. आम्ही एकमेकांना मदत करायचो.
हो.
अगं दुसऱ्या दिवशी गणपती सकाळी येणार तर आम्ही 12-12 1-1 वाजेपर्यंत बसून DCला केलेली कामं आहेत ती.
हं.
असं होणारच नाही. आणि इतकं प्रामाणिकपणे सगळे अधिकारी असतात ना, प्रामाणिकपणे काम करतात, अजिबात चूक. आणि रात्री लगेच पोलीस घरी येतो आमच्याकडे पकडायला, काय चूक झाली की आम्ही घाबरायचं नको बाई, काहीतरी होईल, आपण भराभरा कामं करून व्यवस्थित काम, म्हणजे एकमेकांना मदत करायचो आम्ही त्याला.
हं, हं. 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 हं, हं. हं.
असं नाही होत, नाही होत, म्हणजे मला तरी वाटतं होत नाही. आमच्या वेळेस झालं नव्हतं असं काही सुद्धा.